भारताच्या योगविद्येचं महत्त्व अवघ्या जगानं ओळखलं आणि 21 जून या आंतरराष्ट्रीय योग दिनाला संपूर्ण जगभरातून भरभरून प्रतिसाद मिळू लागला. आंतरराष्ट्रीय योग दिवस 2024ची उलटगणतीही सुरू झाली असून योगासनांची प्रात्यक्षिकं दाखवणारी मालिका सह्याद्री वाहिनीवरून सुरू करत आहोत. पाहूया या मालिकेतल्या दुसऱ्या भागात भुजंगासन याविषयीची माहिती.
नमस्कार. आज आपण भुजंगासन करूया. त्याकरता छातीवर मोकळेपणानं झोपून असावं, पाय दूर आहेत, कोपर दुमडलेले, डोके एका बाजूला. भुजंगासन करण्याकरता डोळे उघडून प्रथम दोन्ही पाय मध्ये घ्यावे, अंगठे एकत्र, टाचा एकत्र, गुडघे एकत्र, हात कोपरामध्ये सरळ करावे, कपाळ जमिनीवर ठेवावं आणि दोन्ही तळहात छातीच्या दोन्ही बाजूला ठेवावेत. खांदे मागे, कोपर एकमेकाच्या जवळ, जेणेकरून तळहाताचा दाब जमिनीवर अजिबात नाही आहे. नाक घासत, हनुवटी घासत, मानेचे स्नायू आकुंचित करत हळूहळू डोकं वर उचलावं. श्वास चालू आहेच. हळूहळू वरच्या पाठीचे स्नायूसुद्धा आकुंचित करत छाती वर उचलावी आणि शक्य झाल्यास किंचित वरचा पोटाचा जो भाग आहे, म्हणजे उदराचा जो भाग आहे, तो वर उठावा. डोळे मिटलेले. सजग भेदात्मक शिथिलीकरण म्हणजे चेहरा शिथिल आहे, हात अजिबात दाबलेले नाही, शिथिल आहेत आणि विशेषतः मान आणि वरची पाठ याच्यामध्ये मागच्या बाजूचा हा बाक आहे आणि पाय मात्र पूर्णपणे शिथिल आहेत. हे फणा काढलेल्या नागासारखं असल्यामुळे पाय नागाला काही पाय नसतात, त्या प्रकारे पाय पूर्णपणे शिथिल आहेत आणि म्हणून याला भुजंगासन असं नाव आहे. मागच्या बाजूला बाक देणारं विशेषतः पुढच्या बाजूने म्हणजे मान आणि वरची पाठ या भागामध्ये जास्त प्रमाणात मागच्या बाजूने बाक देणारं हे आसन असून मानेला फार उपयुक्त आहे. आजकाल मानेचा स्पॉन्डिलोसिस किंवा बैठे काम केल्यामुळे मानेचे जे त्रास होतात ते टाळण्याकरता, पण त्याचबरोबर छाती खेचली गेल्यामुळे आपल्या फुफ्फुसांची क्षमता वाढते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, पोटावरील दाबामुळे चरबी कमी व्हायला मदत होते, आपली पचनसंस्था, यकृत, लिव्हर, मूत्रपिंड आणि महिलांमध्ये गर्भाशय या सगळ्या अवयवांना हे अतिशय लाभदायक आहे. आसन सोडत असताना परत श्वासाकडनं मन शरीराकडे आणावं आणि डोळे उघडून हळूहळू छाती प्रथम जमिनीच्या दिशेला घ्यावी, हनुवटी, नाक, कपाळ जमिनीवर ठेवावं, हात कोपरामध्ये सरळ करावेत, डोकं एका बाजूला घेऊन कोपर दुमडून पाय दूर ठेवून मूळ स्थितीमध्ये यावं.